यानंतर पाहूयात काय नवीन राजकीय घडामोडी घडतायत किंवा घडू शकतात. नवीन राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्ष निवडीबाबत महिन्याअखेर निर्णय होण्याची शक्यता आहे. विद्यमान प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांच्याऐवजी अन्य नावाची चर्चा सुरू झाली आहे. ncp पक्षात इच्छुकांनी लॉबिंग सुरू केलं आहे आणि यामुळे अजितदादा पवार निकटवर्ती तटकरे पुन्हा अध्यक्ष होणार की अन्य कोणाला या पदासाठी संधी मिळणार याबद्दल चर्चा रंगली आहे.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींचे पडघम आतापासूनच वाजायला सुरुवात झाली आहे. राष्ट्रवादीनं राज्यभरात हल्लाबोल आंदोलन केलं, तसंच आता पक्ष संघटनेतही बदल होण्याची शक्यता आहे. sunil tatkare यांनी दोनदा राष्ट्रवादी काँग्रेसचं प्रदेशाध्यक्ष पद भूषवल्यानंतर त्यांच्या जागी नवा प्रदेशाध्यक्ष निवडला जाण्याची शक्यता आहे. निवडणुकीआधी सिंचन घोटाळा प्रकरणावरून तटकरे अडचणीत आले तर पक्षाची प्रतिमा अडचणीत येऊ शकते हा मुद्दा करत तटकरे विरोधकांनी लॉबिंग सुरू केलंय. तटकरेंऐवजी jayant patil आणि शशिकांत शिंदे यांची नावे सध्या चर्चेत आहेत. jayant patil हे sharad pawar आणि supriya sule यांचे निकटवर्तीय मानले जातात. राज्य सरकारला मार्मिक शब्दात उत्तर देण्यात हुशार अशी jayant patil यांची ओळख आहे. तर शशिकांत शिंदे हे ajit pawar यांचे निकटवर्तीय मानले जातात. माथाडी कामगारांचे नेते म्हणून शशिकांत शिंदेंची ओळख आहे. या निवडीबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तुर्तास मात्र स्पष्ट बोलायचं टाळतायत.
नाही, मला अशी काही चर्चा पक्षामध्ये अजून काही नाहीये. माझ्या मी ज्या स्तरावर आहे पक्षाच्या, ज्या सर्कलमध्ये मी पक्षाच्या आहे, तिथे येणाऱ्या काळात प्रदेशाध्यक्ष कोण याच्या विषयाच्या संबंधी चर्चा बिलकुल झालेली नाहीये.
sunil tatkare यांना दोन हजार चौदा साली प्रदेशाध्यक्ष बनवण्यात आलं होतं. त्यानंतर आणखी दोन वर्ष त्यांना वाढवून देण्यात आली होती. आता त्यांना रायगड लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे.
हल्ला बोलच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतंय. सत्ताधारी शिवसेना भाजपाच्या विरोधात चांगलंच रान पेटवतंय. पण त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नवीन प्रदेशाध्यक्ष कोण यावरून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील वातावरण चांगलंच गरम झालंय. एका बाजूला sharad pawar यांचं वर्चस्व असणार की अजित पवारांचं, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
राष्ट्रवादीचा प्रदेशाध्यक्ष कोण होणार यावर राज्यातील एनसीपीचं नेतृत्व कोण करणार हे ठरणार आहे. ajit pawar समर्थक प्रदेशाध्यक्ष नाही झाले तर राष्ट्रवादीचं नेतृत्व supriya sule घेणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. Sagar Kulkarni, news eighteen Lokmat, Mumbai.